डॉक्टर, आमच्या पेशंटचं ऑलरेडी 4 वर्षापूर्वी एक ठिकाणी गुडघ्याचं ऑपरेशन झालेलं आहे. आमचा पेशंट समाधानी आहेत, पण आता त्या परत त्या गावाला तिथे जाऊ शकत नाही आहेत. आम्हाला दुसऱ्या गुडघ्याचं ऑपरेशन करायचं आहे, तर आम्ही वेगळा इम्प्लांट वापरला पाहिजे का तोच इम्प्लांट वापरला पाहिजे? त्याचं उत्तर असं आहे की बेसिकली जो पहिल्या कंपनीचा XYZ कंपनीचा तुम्ही इम्प्लांट वापरला आणि त्याच्यात जर पेशंटचं समाधान आहे, तर आयडियली आपण तोच गुडघा वापरू शकतो, काहीच अडचण नाही. पण जसं आपण गाडीचं चाक लावताना दुसऱ्या कंपनीचं जर लागलं ते धावणार नाही किंवा ते पळणार नाही असं काही उत्तर नसतं. एक रफली तो जर अवेलेबल नसेल तर आपण जे समोरचे तुमचे कन्सल्टंटला जो काही कम्फर्टेबल कंपनीचा इम्प्लांट्स आहे ते तिथं तुम्हाला तो इम्प्लांट फिट करून देतील किंवा ते सर्जरी करून देतील. आपला अल्टिमेट गोल आहे पेनलेस, मोबाईल आणि फ्री जॉईंट. बेसिकली जो आपल्याला दुखत पण नाही आहे, पूर्ण क्रिया करू देतो आहे, आपल्याला सगळी कामं करता येत आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याला काही अडवणूक नाही आहे. अशा काही गोष्टी असतात ज्या ठिकाणी बेसिकली एक गुडघा एका कंपनीचा असू शकतो, दुसरा गुडघा दुसऱ्या कंपनीचा पण असू शकतो.